नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जाधववाडीतील अडागळे कुटुंबियांचे आरोप काकडे बंधूंनी फेटाळले. घरकुल बांधकामात अडागळे यांच्याकडून फसवणूक झाल्याचा केला आरोप. ॲट्रॉसिटीचा गुन्हा खोटा असल्याचा दिला निर्वाळा. तळीये तालुका कोरेगाव येथील अडागळे कुटुंबाने पुरोगामी संघर्ष परिषदेच्या माध्यमातून केलेले आरोप आणि केलेले आंदोलन पूर्णपणे चुकीचे आणि निराधार आहे. आमच्या कुटुंबांमध्ये मंजूर झालेले घरकुलाचे काम संजय बबन अडागळे यांना दिले होते. त्याचे रीतसर करारनामे करण्यात आलेले आहे. या करारनाम्याचे पालन न करता केवळ पैसे बुडवण्याच्या उद्देशाने अडागळे कुटुंबियांनी खोटे नाटे आरोप ॲट्रॉसिटी कायद्याखाली गुन्हा दाखल केला आहे. हा संपूर्ण प्रकार चुकीचा आहे, असे स्पष्टीकरण काकडे कुटुंबातील सदस्य दीपक कालिदास काकडे आणि विनोद बबन काकडे यांनी दिले आहे. दरम्यान नाभिक समाज संघटनेने काकडे कुटुंबियांच्या पाठीशी ठाम राहण्याचा निर्णय घेतला आहे. दीपक काकडे, विनोद काकडे, नाभिक समाज संघटनेचे तालुका अध्यक्ष रमेश पवार, किशोर काशी, ज्ञानेश्वर राऊत आणि सुरेश पवार यांनी अडागळे कुटुंबाने काकडे कुटुंबातील सदस्यावर केलेल्या आरोपाचा स्पष्ट शब्दात इन्कार करत ते फेटाळले आहेत. याबाबत त्यांनी स्पष्टीकरण दिले आहे की तळीये गावात विनोद बबन काकडे हे प्रामाणिकपणे नाभिक समाजाचा पारंपरिक व्यवसाय गेले अनेक वर्ष करत आहेत. त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुल मंजूर झाले आहे. या घरकुलाचे बांधकाम देण्यासाठी त्यांनी कंत्राटदारांची चाचणी सुरू केली होती. त्यामध्ये त्यांना जाधववाडी येथील संजय बबन अडागळे येऊन भेटले आणि त्यांनी काम करण्याची तयारी दर्शवली. दोघांमध्ये याबाबतचे करारनामे देखील झाले असून ते पूर्णपणे कायदेशीर आहेत. करारनाम्यांमध्ये ठरलेल्या अटी व शर्तीप्रमाणे बांधकाम करून द्यायचे संजय बबन अडागळे यांनी मान्य व कबूल केले होते. प्रत्यक्षात मात्र त्यांनी बांधकामामध्ये अनेक तांत्रिक चुका ठेवल्या, बांधकाम रखडवले, त्यातून काकडे कुटुंबाचे मोठे नुकसान झाले आहे. आता हे बांधकाम आपल्याला परवडत नाही हे लक्षात आल्यानंतर सजय संजय बबन अडागळे यांनी जातीचा आधार घेत स्वतःच्या कुटुंबाला चुकीची माहिती देत जाणीवपूर्वक ॲट्रॉसिटी कायद्याखाली गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पार पाडली आहे. कुटुंबातील सदस्यांबरोबरच पुरोगामी संघर्ष परिषदेची देखील चुकीची माहिती देऊन दिशाभूल केली असल्याचे आमच्या लक्षात आले आहे, असे काकडे यांनी स्पष्ट केले. मुळात आम्ही समाजातील अल्पसंख्याक असलेल्या नाभिक समाजातील आहोत. आम्ही आजवर कोणावरही अन्याय केलेला नाही. आम्ही गावगुंड नाही. आम्ही प्रामाणिकपणे आणि रीतिरिवाजाप्रमाणे समाजाचा नाभिक व्यवसाय सुरू करत आहेत. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून मार्गक्रमण करत जीवन जगत असताना बांधकाम कंत्राटदार असलेल्या संजय बबन अडागळे यांनी आमची फसवणूक केली आहे.
त्याबाबत आम्ही वेळोवेळी त्यांना विचारणा केली. त्यांनी प्रत्येक वेळी वेगवेगळी कारणे काढून दिशाभूल केली. त्यानंतर आम्ही वाठार स्टेशन पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार देखील दाखल केली. घरकुल बांधकामामध्ये आपल्याला फायदा होणार नाही, उलट आपल्या चुकीमुळे आपले नुकसान होत आहे हे लक्षात आल्यानंतर अडागळे यांनी वेगवेगळी कारणे काढून काकडे कुटुंबाला धमकावण्याचे काम केले. मुळात अल्पसंख्याक असलेल्या काकडे कुटुंबावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून संजय बबन अडागळे यांनी अन्याय केला आहे. आम्ही सर्व कागदपत्रांचे अवलोकन केले आहे. त्याचबरोबर ज्या दिवशी अडागळे यांनी पहिली तक्रार दिली त्यानंतर पोलिसांनी केलेल्या चौकशी दरम्यान काकडे कुटुंबातील सदस्यांनी अडागळे यांच्याशी केलेले करारनामे हे वैध व योग्य असल्याचे निदर्शनास आले आहे. आता आपल्या हातून झालेल्या चुकीमुळे आपल्या काकडे कुटुंबाला करारातील भंग केल्याप्रकरणी नुकसान भरपाई द्यावी लागेल हे लक्षात आल्यानंतर संजय बबन अडागळे यांनी आपल्या कुटुंबातील वयोवृद्ध लोकांना पुढे करत तसेच पुरोगामी संघर्ष परिषदेला चुकीची माहिती देऊन विनाकारण आमरण उपोषण उपोषणाचा मार्ग अवलंबत आमच्यावर अन्याय केला आहे. हा अन्याय केवळ काकडे कुटुंबावर नाही तर पण पूर्णपणे नाभिक समाजावर आहे असा आरोप रमेश पवार आणि सुरेश पवार यांनी केला आहे. यावेळी त्यांनी पत्रकारांना सर्व कागदपत्रे दाखवली.
कामानिमित्त त्या त्याचे पैसे आले की आम्ही तुमचे पैसे बुडवणार नाही, आम्ही तुमचे पैसे देऊ किंवा काम करून देऊ, अशा पद्धतीने आमची समजूत काढून गोड बोलून आम्हाला आमची फसवणूक केली. आणि नंतर जेव्हा तीन महिन्यानंतर त्यांचा मुलगा आला तर डायरेक्ट ॲट्रॉसिटी दाखल केली. त्यांनी त्यांनी फोन केला त्यांच्या मुलाच्या नावाने, मुलाच्या त्या वडिलांच्या फोनवरून फोन केला आणि सदर आम्ही विचारणा केली असती बाबा माझं काम करून दे किंवा माझं पैसे परत आणून दे, नाही तर आम्ही रितसर पोलीस कंप्लेंट करतो. ठीक आहे, माणूस रागाच्या भरात बोलतो पण जातीवाचक बोलायचा ह्यात विषयच येत नाही. आणि अशा पद्धतीने मग त्यांनी डायरेक्ट बाहेरची सांगलीची किंवा याचं इस्लामपूरची संघटना घेऊन त्या संघटनेला आमचं म्हणणं न सांगता किंवा संघटनेने एक बाजू ऐकून संघटनेने ते ॲट्रॉसिटी दाखल केली किंवा ॲट्रॉसिटी दाखल केल्यानंतर ते उपोषणाला बसले. त्यांनी आमची कोणतीही बाजू मांडून घेतली, ऐकून घेतलेली नाही की बाबा तुमचं काय झालंय, की खरं आहे का खोटं आहे का काय, कशातून तुमची ओळख झाली. आम्ही आणि जी कलमं लावली ती कलमं पूर्णपणे चुकीची आहेत. ती म्हणजे ॲट्रॉसिटीमध्ये मी वैयक्तिक पुण्याला होतो. पुण्या त्यांनी जे एफ I आरमध्ये दाखल केलेलं की बाबा तुम्ही ह्या तारखेला घरी येऊन धमकी दिली किंवा ह्या ह्या तारखेला शिवीगाळ केली, सार्वजनिक ठिकाणी शिवाजीगाळ केली, हा असा हा कुठलाही प्रकार झालेला नाही. आणि ह्याच्यामध्ये ह्यांना पैसे बुडवायच्या हेतूने उद्देशाने ह्यांनी हा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केलेला आहे आमच्यावर. आणि आता पोलीस प्रशासना उपोषणाला बसून पोलीस प्रशासनावर दबाव टाकून अजून काही कलमे, आता एक महिन्यानंतर कलमे ह्यांनी अजून वाढवलेली आहेत किंवा आम्हाला अटक करावं ह्यासाठी त्यांचं दबाव तंत्र चालू आहे पोलीस प्रशासनावर. तरी सुद्धा मग आता आमच्याकडं आम्हाला आमच्या संघटनेकडे येण्याशिवाय आम्हाला पर्याय नव्हता, कारण की आमची बाजू कोणच ऐकून घेत नसेल तर आम्हाला पण संघटनेचा आम्ही पण अल्पसंख्याक असल्यामुळे मागास अल्पसंख्याक इतर मागासवर्गीयमध्ये आम्ही असल्यामुळे आम्ही आमच्या संघटनांशी चर्चा केल्यानंतर आम्हाला त्यांच्याकडून किंवा प्रशासनाकडून न्याय मिळावा हीच आमची विनंती आहे, बाकी आमचं काही म्हणणं नाही. आणि आता त्यांनी जो उल्लेख केलेला आहे दोन दिवसात की गावगुंड, आता हा माझा भाऊ विनोद बबन काकडे हा व्यवसाय करतो गावामध्ये, जर हा गावगुंड असता तर ह्या व्यवसायच करू शकत नाही गावामध्ये. बरं, आमचा व्यवसाय जो आहे तो व्यवसाय सगळ्यांना धरून मिळून मिसळून करावा लागतो. आणि गावगुंड हा शब्द वापरला की माझी कोणत्या आतापर्यंत पोलीस स्टेशनला तक्रार नाही किंवा कोणत्या प्रकारची केस नाहीये. ह्यांनी जे आरोप केले ते पूर्णपणे बिनबुडाचे आहेत, ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि त्यांची सुद्धा सखोल चौकशी व्हावी. उलट त्यांनी रस्त्यात अडवून आमच्या वहिनीला दमदाटी केली, भावाला मारहाण केली, पैसे काढले, त्याची तशी आम्ही रीतसर पोलीस कंप्लेंट केलेली, त्याच्यावर सुद्धा त्याची कारवाई व्हावी, त्याचा त्याचा विचार करावा, प्रशासनाने दोन्ही बाजू ऐकून आम्हाला न्याय मिळावा ही आमची विनंती आहे.
पवार, महाराष्ट्र नाभिक महामंडळ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष या पदावर काम करत आहे. तरी या संघटनेवर काम करत असल्यामुळे तळेगावचे दीपक कालिदास काकडे व हे विनोद बबनराव काकडे या दोघांनी आमच्याकडे त्यांच्यावर झालेला अन्याय याबाबत आमच्या मंडळ ह्याच्या संघटनेकडे तक्रार केली. तक्रार काय, तर हे संजय अडागळे यांनी त्यांना फसवणूक करून त्यांच्या घराचं काम कॉन्ट्रॅक्ट घेतलं. कॉन्ट्रॅक्ट घेतल्यानंतर ते चुकीच्या पद्धतीनं काम करून त्यांच्याकडून पैसेसुद्धा घेऊन चुकीचं काम करून ते काम अर्धच ठेवलेलं आहे. आणि त्याबाबत विनोद काकडे किंवा दीपक काकडे हे त्यांना वारंवार फोनवरून किंवा असे विचारणा करत होते की बाबा तू काम आमचं अर्ध ठेवलंय, काम कधी पुरं करतोयस, ही विचारणा करत असताना त्यांनी काय उडवाउडीची उत्तरं दिली आणि त्याच्यानंतर पुन्हा हे घरी गेले असतील, काय थोडंसं बाबा कधी करतोयस काम, काय करतोयस, त्याच्यावरती काहीतरी त्यांची चर्चा झाली असेल. आणि या माध्यमातून काम चुकीचं झालेलं असताना काम ते व्यवस्थित बाबा आमचं करून दे आणि पूर्ण करून दे, तर त्याला ते पैसे मिळालेले आहेत आणि जे चुकलेलं काम आहे ते दुरुस्त करून द्यायचं म्हटलं तर त्याला तो भुर्दंड बसणार. ह्या हेतूने त्यांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला, ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आणि आज रोजी ते उपोषणाला बसलेत की त्यांना ते अटक व्हावी आणि त्यांचं तोंड बंद व्हावं. म्हणजे पैसे त्यांनी मागू नये आणि काम करा हे सुद्धा म्हणू नये, याच्यासाठी ते आज उपोषणाला बसलेत. तर ते चूक आहे पूर्ण त्यांच्याकडची. त्यांनी जे काकडे कुटुंबांनी जे आमच्याकडे तक्रार दिली त्या तक्रारीवरून आमच्या ध्यानात असे येतं की हे अडागळे संजय अडागळेंनी त्यांच्यावरती अन्यायच केलेला आहे, तरी काकडे कुटुंबाला न्याय मिळावा.
प्रशासनावर आमचा विश्वास आहे. प्रशासनावर आमचा विश्वास आहे पूर्णपणे की प्रशासनाने दोन्ही साईट्स बघावेत आणि योग्य तो न्याय मिळावा. आम्ही कोणत्याही चौकशीला सामोरे जायला प्रशासनाला पूर्ण सहकार्य करणार आहोत की आम्ही कोणत्याही गोष्टीत आमची चुकी असेल तरीसुद्धा आम्हाला आमच्या प्रशासनावर जो प्रशासन डिसिजन घेईल तो योग्य आम्हाला मान्य आहे.